Ambernathमधील महात्मा गांधी विद्यालयात समूह गायनाची स्पर्धा पार पडली. शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षकांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर समूह गीत गाऊन राज्यस्तरीय समूह गायन स्पर्धेत सहभाग घेतला. पुण्यातील नामांकित मातृमंदिर विश्वस्त संस्थेने राज्यातील जवळपास शंभर शाळांमध्ये समूह गायनाची स्पर्धा आयोजित केली आहे. यामध्ये महात्मा गांधी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे गीत संगीतमय आणि तालबद्ध पद्धतीने सादर केलं. यावेळी शाळेतील संगीत शिक्षिका स्वरदा गोखले यांनी स्वतः रचलेला पोवाडा विद्यार्थ्यांनी सामूहिकरित्या सादर केला.
आणि रणांगण गाजविले.
मातृमंदिर विश्वस्त या संस्थेने आयोजित केलेल्या या स्पर्धेत प्रत्येक शाळेतील दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सामूहिक गीत सादर करून या स्पर्धेत सहभाग घेतलाय. आज महात्मा गांधी विद्यालयात ही सामूहिक गायनाची स्पर्धा पार पडली. यावेळी शाळेतील जवळपास पाचशे विद्यार्थी आणि ऐंशी शिक्षकांनी या समूह गायन स्पर्धेत सहभाग घेतल्याचं महात्मा गांधी शाळेचे मुख्याध्यापक संतोष भनगे यांनी सांगितलं.
Matrumandirvishwasthsanstha जी आहे पुण्याची निगडीची संस्था आहे, ते माझ्या शेजारी आत्ता उभे आहेत श्रीकृष्ण भग अभ्यंकर यांच्या प्रेरणेतून ही स्पर्धा सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरात जवळपास शंभर शाळांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. आम्ही पण दरवर्षी महात्मा गांधी विद्यालय Ambernath या स्पर्धेमध्ये सहभाग घेतो. यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्यांचं समूहगीत, शिक्षकांचं समूहगीत, सूर्यनमस्काराची स्पर्धा, पोवाडा गायन स्पर्धा आणि श्रमदानाची स्पर्धा अशा पाच स्पर्धा असतात. या पाचही स्पर्धांमध्ये आम्ही सहभाग घेतलेला आहे. आमच्याकडे जवळपास साडेचारशे विद्यार्थ्यांनी या समूहगीतामध्ये सहभाग घेतला. यावर्षी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने शिवरायांच्यावरती गीत मुलांनी निवडलं आणि जूनपासून मुलांनी गीत चांगल्या प्रकारे पाठ करून या ठिकाणी सादर केलं. जवळजवळ ऐंशी शिक्षकांनी यामध्ये समूहगीतात सहभाग नोंदवला. या निमित्ताने शिक्षकांना एकमेकाशी चांगल्या पद्धतीने स्वर मिसळण्याचं काम त्यांना करता आलं.
तर स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थी स्वतःला घडवत असतो. स्पर्धा हे केवळ निमित्त असून यातून मुलांमधील देशभावना जागृत करण्याचा प्रयत्न असल्याचं मातृमंदिर विश्वस्त संस्थेचे श्रीकृष्ण अभ्यंकर यांनी सांगितलं.
महात्मा गांधी विद्यालय Ambernath येथे हा अतिशय स्पर्धेचा बहारदार कार्यक्रम झालेला आहे.
विद्यार्थ्यांनी योगासनं, सूर्यनमस्कार, पोवाडा, समूहगान, अध्यापकांचं समूहगान, श्रमदान अशा विविध प्रकारच्या स्पर्धांच्यामधनं भाग घेत स्वतःला घडवण्याचं काम विद्यार्थी या माध्यमातून करत असतात. स्पर्धा जरी निमित्त असलं तरी त्या निमित्ताने त्यांची जी तयारी होते, जे चांगले विचार राष्ट्रभक्तीपर गीतातनं त्यांच्यापर्यंत पोचतात, त्यांच्यामुळे त्यांच्या मनाची मशागत होते. आणि असा उपक्रम हा शंभरपेक्षा अधिक शाळांच्यामधनं यावर्षी स्पर्धेत लोकांनी भाग घेतला आहे. तो जास्तीत जास्त लोकांनी भाग घेतला पाहिजे आणि सगळ्यांच्या मनामध्ये एकच देशभक्तीपर भावना जागृत निर्माण व्हायला पाहिजे असा आमचा यामागचा हेतू आहे.